हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळेजण? स्वस्थ राहा, मस्त राहा, मजेत राहा. बघा आता दोन हजार चोवीस तर गेलं, आता दोन हजार पंचवीस चालू आहे. आपण सगळ्यांनी एक प्रारंभ प्रारंभ करायचा की गेलेलं वर्ष गेलं, कसं तर गेलं, त्याची आठवण काढण्यात काय उपयोग नाही, पण येणारं वर्ष तरी आपलं चांगलं जावं, बरोबर आहे का? कुणी कसं वागलं, कुणी कसं वागलं ते आपण काय त्याचा विचार करायचा नाही. आता आपण आपण स्वतः स्वस्थ राहा, मस्त राहा म्हणतात की स्वस्थ राहायचं, हो, जीवन चांगलं जगायचं. कोण आपल्याला काय म्हणते ह्याच्याकडे दुर्लक्ष करा. हो. आपण आलो आहे ना ह्या जीवनात सक्सेस व्हायसाठी आपले एक ध्येय ठेवायचं की आपण ह्या गोष्टी सक्सेस होणारच आहोत, ह्याच्यासाठी आपलं ध्येय बनवा आणि आपण पूर्ण काम करत राहा. काम करत राहिलं ना हळूहळू हळू का होईना पण यश भेटत जातं. आता दोन हजार चोवीसमध्ये आपण काय केलं आणि काय नाही हे आप आपण त्याचा विचारसुद्धा करायचा नाही. आता आता आपण दोन हजार पंचवीसमध्ये आलो, बरोबर का? आपलं एकच लक्ष ठेवायचं की आपण आता ह्या वर्षी काहीतरी करून दाखवायचं आहे. हां, लगे लगे तरी यश येत नसते, बरोबर का? त्याच्यामुळे हळूहळू हळू यश येतच जाणार आहे. मग ती हळूहळू प्रयत्न करत राहिल्यानंतर देवसुद्धा आपल्याला सहाय्य करतो की बाबा ही भरपूर प्रयत्न करतो, ह्याला सहाय्य करावं म्हणतो ना देवसुद्धा. मग देव देवाचं जर आपल्याला कोण बोलत असलं तर आपण देवाचं नामस्मरण करायचं, देवाच्या ह्याच्यात भजनात राहायचं. देवाने दिलेले जीवन आहे, त्याला न नकार आपल्या शरीरात आणायचा नाही किंवा नकार विचार करायचा नाही, सतत पॉझिटिव्ह विचार करायचा. आणि आपण सक्सेस झालं नाही म्हणून आपण स्वतःला काहीतरी इजा करून घ्यायची, बरोबर का? असं नाही करायचं. आपले एक ध्येयच ठेवायचं आपण की मी ही करणार, भले हळूहळू करायचं का होईना पण ते करणारच मी. लक्ष ठेवा, आपले एक ध्येय असलं पाहिजे आप की बाबा ही मी करून दाखवणार आहे. आणि कसे समजा आता आपण आता थोडक्यात उदाहरण घ्या की माझंच, मी आता यूट्यूब चॅनल चालवायला लागले तर मला म्हणतात हे काय पण करते हे कधी सक्सेस होणार आहे, बरोबर का? पण मी लोकांकडे लक्ष देत नाही आहे, वाईट कमेंटकडे लक्ष देत नाही, मी चालत राहते चालत राहते. कारण हळूहळू एक ना एक दिवस आपल्या प्रयत्नाला यश देव नक्कीच देतो. देतो का नाही प्रयत्नाला यश? एक दिवस नक्कीच देव देतो. मग आपण लोकांचा कशाला विचार करायचा आहे? दोन हजार चोवीस तर आपण गमावलंच आता, ते आता परत दोन हजार चोवीस आपल्या आयुष्यात कधीच येणार नाही. पण येणारा जो काळ आहे तो आपल्यासाठी येणारच आहे का नाही वेळ? हां, आता दोन हजार पंचवीस मला प्रत्येक दिवस प्रत्येक वेळ आपल्या लक्षाकडे आपल्या ध्येयाकडे आपण जायचं. आणि कोण काय म्हणत तर आपल्या देवाचं नामस्मरण करायचं आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं, कारण आपल्याला ध्येय प्राप्त करायसाठी प्रत्येक गोष्टीला सामोरं तर जावंच लागणार आहे, बरोबर का? तुमचं काय मत आहे सांगा मला. आपलं ध्येय सक्सेस करण्यासाठी आपलं लक्ष, आपलं एक लक्ष असलं पाहिजे की बाबा मी हे करणारच आहे.
मग किती बी अडचण येऊ द्या, किती बी संकट येऊ द्या, काही पण होऊ द्या, मग आपण ते करायचंच. का करू नये आपण? लोकांच्या बोलण्यावाचून, लोकांच्या सांगण्यावरून आपण आपल्याला ध्येय सोडून द्यायचं का? नाही ना सोडून द्यायचं. आपण आपल्या स्वतःला खंबीर इतकं बनवायचं की कोण काय बोलते ना त्याचा आपल्या मनावर कसलाच परिणाम नाही झाला पाहिजे. नाही तर काही काही जणांना कसं असं लोकांनी काय बोललं ना असं टेन्शन येतं, डोकं दुखायला लागतं, टेम्परेचर येतं आणि त्यांना काहीतरी होण्याची शक्यता असते. मग आपण असं आपलं ध्येय बनवायचं की कोण काय बोलतंय त्याच्याकडे अजिबात सुद्धा लक्ष द्यायचं नाही. त्यांना काय बोलायचं ते बोलू त्याची, बरोबर ना? बघा तुम्हाला काय वाटते. आपल्याला ही देवानं ध्येय दिलं आहे काहीतरी आपण करून दाखवायसाठी. देवाची ध्येय देवा देवाचीच करणे आहे आपल्यासाठी. मग आपण काहीतरी करून दाखवलं पाहिजे ना. मनुष्य जन्मात आलो म्हणजे आपण काहीतरी करून दाखवलं पाहिजे. आपले एक लक्ष ठेवा की बाबा मी हे करणारच आहे आणि करून दाखवा ते, बरोबर का? म्हणून कुणाच्या बोलण्याकडे, कुणाच्या कशा, कोण काय म्हणते कोण काय म्हणते ह्याच्याकडे दुर्लक्ष करणं. आपले एक ध्येय ठेवा की बाबा दोन हजार चोवीसमध्ये मी हे करू शकलो नाही, मी दोन हजार पंचवीसमध्ये करणार म्हणजे करणारच, बरोबर? बघा, कारण तसं तुम्ही ध्येय ठेवा की बाबा मी ही दोन हजार पंचवीसमध्ये हे काम करणार आणि मी सक्सेस होणार. सतत पॉझिटिव्ह विचार ठेवा, कारण निगेटिव्ह विचार ठेवले की निगेटिव्हच होते, बरोबर का? त्याच्यामुळे आपण सतत पॉझिटिव्ह विचार ठेवा. मला व्हिडिओ काढायला तर इतकी तकलीफ आहे ना, पण तरी देखील मी तेवढ्या प्रयत्नानं सुद्धा मी पॉझिटिव्ह विचार ठेवून करतेच व्हिडिओ. भले एक का करणं होईना पण करते, कारण देव माझ्या प्रयत्नाला एक ना एक दिवस सक्सेस करेलच. भले उशिरा का होईना पण सक्सेस होऊच ना आपण. उशिरा का लागेना पण सक्सेस होणार, कारण आपलं काम सोडायचं नाही, आपलं ध्येय सोडायचं नाही, आपलं लक्ष सोडायचं नाही. का सोडायचं आपण? कारण आपल्याला माहिती की आपल्याला ही ध्येय आपलं आहे आणि हे आपलं प्रयत्न आपण करणारच. म्हणून आपण ध्येय सोडू नका. आणि दोन हजार चोवीस गमावले, दोन हजार पंचवीसमध्ये काय करायचं ते आप तुमच्या तुम्ही ठरवा. मी तर ठरवले बाबा, लोकांच्या बोलण्याला बळी पडायचं नाही. आपले लक्ष म्हणजे लक्षच, एका गो आपण जे काम करतो त्याच्यात आपलं लक्ष ठेवायचं आणि आपण ते प्रयत्न करून करून यशस्वी करायचं, कारण देव तुम्हाला नक्कीच त्याचा प्रयत्नाला फळ देतो, बरोबर का? चला तर मग बघा, तुम्ही पण प्रयत्न करा. दोन हजार चोवीस गेले, परत ते कधी येणार नाही आपल्या आयुष्यात, कधीच ते दोन हजार चोवीस वर्ष येणार नाही. पण हाय दोन हजार पंचवीस आले, तिथून तरी आपण आपल्या जीवनाला सुरुवात करूया की बाबा मी हे करणार, मी ते करणार. आपलं लक्ष ठेवा आणि आपलं ध्येय काय आहे तोपर्यंत तिथपर्यंत हळूहळू का होऊन आपण आपण जाऊ शकूया. प्रयत्न करत राहा, नक्कीच यश भेटेल. चला तर मग बाय बाय.